नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री SwarVed Recipeमध्ये आपले स्वागत आहे. ऊन तापण्यासाठी सुरुवात झालेली आहे. दुपारच्या गरमीमध्ये काहीतरी थंड पिण्याची इच्छा होते, तर मग आज मी तुम्हाला फक्त 4 वस्तू वापरून दुपारी पिण्यासाठी अगदी बाजारात मिळतो तसाच थंडगार बदाम शेक बनवून दाखवणार आहे. एक वेळा जर तुम्ही घरी तयार करून पिला तर तुम्ही बाजारात कधीच पिण्यासाठी जाणार नाही, घरीच बनवाल. चला तर मग बदाम शेक बनवण्यासाठी सुरुवात करूया. गॅसवर मी जाडबुडाचं पातेलं ठेवलेलं आहे. या पातेल्यामध्ये मी 1 लिटर दूध टाकून घेते. या इथे मी अगदी घट्ट असलेलं अमूलचं दूध घेतलेलं आहे. तुमच्या इथे जे दूध अवेलेबल आहे ते तुम्ही घ्यायचं आहे. फक्त दूध घट्ट असायला हवं, म्हणजे ते आपल्याला कमी शिजवावं लागतं. या दुधाला मी एक उकळी येऊ देणार आहे. दुधाला उकळी आलेली आहे. हे दूध मी अर्धा इंच कमी होत नाही तोपर्यंत उकळवून घेणार आहे. ज्याप्रमाणे आपण बासुंदीचं दूध उकळवून घेतो त्याचप्रमाणे मी हे दूध उकळवून घेणार आहे. 10 मिनिटं झाले आहेत. या दुधावर अशा प्रकारे साय येते, मधून मधून चमच्याने हलवत राहायचं आहे. आपण हे दूध अजून 1 इंच कमी होत नाही तोपर्यंत शिजवून घेणार आहोत. बदाम शेक बनवण्यासाठी अर्थातच आपल्याला बदामांची आवश्यकता असते. हे मी 50 ग्रॅम बदाम रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. या सर्व बदामांवरची आपण साल काढून घेणार आहोत. तुम्हाला जर बदाम शेक तयार करायचा आहे पण तुम्ही रात्री बदाम भिजत घालायला विसरले तर एक ट्रिक मी तुम्हाला सांगते. पाणी गरम करायचं आहे आणि ते गरम झालेलं पाणी या बदामांमध्ये टाकून वरतून झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास ते बदाम त्या पाण्यामध्ये ठेवायचे आहे. अगदी मस्त असे बदाम भिजले जातात आणि त्यांच्यावरचे साल पण अगदी पटकन सहज निघतात. सर्व बदामांवरचे साल मी काढून घेतलेले आहे. हे बदाम मी जाडसर बारीक वाटून घेते. त्यासाठी मी मिक्सी जारमध्ये थोडे बदाम टाकून घेतलेले आहे आणि हे थोडे राहिलेले बदाम मी बारीक कट करून टाकणार आहे. यामध्ये मी थोडंसं दूध टाकून घेते आणि हे मस्त असं बारीक वाटून घेते. बदामांची मी जाडसर बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी थोडं जाडच ठेवलेलं आहे. तुम्हाला याच्यापेक्षा अगदी बारीक पेस्ट हवी असेल तर ती तुम्ही करू शकता. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि बाजूला ठेवते. यानंतर आपण आपलं दूध किती उकळलं ते बघूयात. दूध उकळून अर्धा इंच कमी झालेलं आहे. यामध्ये मी 200 ग्रॅम साखर टाकून घेते.
या इथे मला जरा गोडच आवडतं त्यामुळे मी 200 ग्रॅम टाकलेली आहे. तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर यामध्ये 150 ग्रॅमच साखर टाकायची आहे. हे दूध मी पुन्हा अर्धा इंच कमी होत नाही तोपर्यंत उकळवून घेते. दूध उकळतं तोपर्यंत आपण एक पेस्ट तयार करून घेऊया. या इथे मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे 15 ग्रॅम. यामध्ये मी रूम टेम्परेचरचं दूध टाकून घेते आणि हे दूध या पावडरमध्ये पूर्ण मिक्स करून घेते. रूम टेम्परेचरचंच दूध या ठिकाणी वापरायचं आहे. जर तुम्ही गरम दूध या ठिकाणी वापरलं तर या पावडरच्या गुठळ्या तयार होतात. ही पावडर तुम्हाला कुठल्याही किराणा शॉपमध्ये मिळून जाईल किंवा केकचा सामान ज्या दुकानामध्ये मिळतो त्या ठिकाणी पण तुम्हाला ही कस्टर्ड पावडर मिळून जाईल. दुधामध्ये मी पावडर पूर्णपणे मिक्स करून घेतलेली आहे. हे मी बाजूला ठेवते. पुन्हा आपण दूध किती उकळलं ते बघणार आहोत. आपल्याला पाहिजे होतं तेवढं दूध उकळून कमी झालेलं आहे. यामध्ये मी बदामाची पेस्ट टाकून घेते. बदामाची पेस्ट दुधामध्ये टाकल्यानंतर चमच्याने चांगलं दुधामध्ये पेस्ट मिक्स करायची आहे, नाहीतर पेस्टच्या गुठळ्या तयार होतात. यानंतर मी यामध्ये जे आपण कस्टर्ड पावडरचं पेस्ट तयार केलेली होती ती पण मी यामध्ये टाकून घेते. जे बदाम मी शिल्लक ठेवले होते त्याचे पण मी काप कट करून घेतलेले आहेत, ते पण मी या दुधामध्ये टाकून घेते. आणि हे दूध मी 10 मिनटं पुन्हा उकळवून घेणार आहे. म्हणजेच जी आपण बदामाची पेस्ट केली होती ती आणि कस्टर्ड पावडर यांचा कच्चेपणा जाईल आणि दुधामध्ये छान असं फ्लेवर उतरेल. 10 मिनटं दूध छान उकळलेलं आहे. बदामाचं आणि कस्टर्ड पावडरचं दुधामध्ये छान असं फ्लेवर उतरलेलं आहे आणि दूध पण छान असं घट्ट झालेलं आहे. गॅस बंद करून हे दूध मी रूम टेम्परेचरवर थंड करून घेते. दूध रूम टेम्परेचरवर थंड झालेलं आहे. बोट बुडेल इतकं थंड झालेलं हवं. यामध्ये मी अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स टाकते. छान असा या बदाम शेकला फ्लेवर येतो. जर तुमच्या इथे व्हॅनिला इसेन्स नसेल तर याऐवजी तुम्ही थोडी जायफळ पूड आणि वेलची पूड यामध्ये टाकू शकतात. हे दूध मी एका बाउलमध्ये टाकून घेते आणि फ्रीजमध्ये हे दूध मी 2 तास छान असं थंड करून घेणार आहे. 2 तास झालेले आहेत. बदाम शेक मस्त असा थंडगार झालेला आहे. बदाम शेक आपण एका ग्लासमध्ये सर्व करूया. दुपारच्या गरमीमध्ये पिण्यासाठी अगदी बाजारात मिळतो तसा थंडगार बदाम शेक बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पण हा बदाम शेक नक्की घरी तयार करून बघा. तुमचा बदाम शेक कसा झाला असं मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि कमेंट पण नक्की करा. माझ्या रेसिपी भरपूर शेअर करा.
तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.